नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मोबाईल टॉवरच्या बॅटरी चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून जेरबंद. 5 गुन्हे उघडकीस, 6,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पाहूया सविस्तर बातमीपत्र. पावस व रत्नागिरी शहर परिसरामध्ये मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या चोरीचे अनेक प्रकार मागील अनेक दिवसापासून सुरू होते. याबाबत पूर्णगड सागरी पोलीस ठाणे व रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांनी तात्काळ एक पथक तयार करून सदर पथकाला मोबाईल टॉवर बॅटरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. सदर पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी राहुल कुंदन तोडणकर, वय वर्ष 29, राहणार शिवलकरवाडी, अलावा जॅकीमिर्या, रत्नागिरी आणि शुभम निलेश खडपे, वय वर्ष 24, राहणार गोडाऊन स्टॉप नाचणे, रत्नागिरी, मुस्तफा गुड्डू पठाण, वय वर्ष 22, विकास महेश सुतार, वय वर्ष 19, राहणार थिबा पॅलेस गार्डनच्या बाजूला, रत्नागिरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल व गुन्हा करण्याकरिता वापरण्यात आलेली वाहने व साहित्य असा एकूण 6,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या कारवाईमध्ये एकूण 5 गुन्हे उघडकीस आणले असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक Sandeep Ogale, police head constable Vijay Ambekar, police head constable Deepakraj Patil, police head constable Amit Kadam आणि पोलीस नाईक दत्तात्रय कांबळे यांनी ही कारवाई केली आहे.